हाय फ्रेंड्स, बघा आमची आई भांडी घासायला लागली बघा. बघा हे कसं कालवा करायली ती लेकरं. बघा आजोबा आमच्या हाक मारायला लागली ती कसं. बघा हे कसं बघा बघा काय बी खेळते तीच बघा, ह्यांना तर काय कळतच नाही. आई हाय कर ग आई. बघा हे आमच्या कोंबड्या बाजूवर बसले ते त्यांच्यासाठी हातरून टाकले बघा. हे मंदिर आहे आमचं बाळूमामाचं. कसे बसले ते कोंबड्या बघा. ही उमराचं झाड आहे बघा. आणि हे आमच्या बाळूमामाचं मंदिर आहे. इथं इथं बाळूमामाचं मंदिर आहे बघा. हो का, मागं अशी झाडे आहे सगळी आमच्यात. हे नारळाचं झाड आहे बघा. हे आंब्याचं तुम्हाला दाखवू का आंब्याला? आंब्याला तोर आणि हो का हे कसं आलंय बघा, हे छोटे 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 आंबे लागले ते आहे का, दिसतंय का तुम्हाला? हो का, हो का, ह्याला बी आहे ती. ह्याच्यापेक्षा हो का ह्या झाडाला किती तवर आलाय बघा. हो का, दिसतंय का तुम्हाला? कशी छोटी छोटी हो का हे आंबे लागले ते बघा. हो का, आहे का, कशी लागली ते आंबे आहे का बघा. सगळं नारळाची ती झाड आहे ती बघा. हो का, ही उमरीचं झाड आहे. कसं आहे झाड बघायला किती मजा येते ना, मला तर लय भारी वाटतं बघा. बघा ही सगळी लेकरं कशी खेळायला लागली ती बघा. काय बी खेळत असते ती बघा इथं. आहे का, मारू नको बा.